हॅलो नमस्कार, मी माझ्या गोड ताई आणि मैत्रिणींचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. मनापासून अगदी हृदयातून सर्व माझ्या यूट्यूब परिवाराला श्री स्वामी समर्थ. आजचा आपला व्हिडिओ असा आहे की चैत्र महिन्यात कुलदेवीची ओटी कशी भरावी आणि कधी भरावी, तर तीच माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर कृपया व्हिडिओ संपूर्ण बघा आणि तुम्हीही आपापल्या कुलदेवीची ओटी चैत्र महिन्यामध्ये जरूर भरा. चला तर मग वेळ न लावता आता व्हिडिओला सुरुवात करूया. चैत्र नवरात्री हा सण आपल्या हिंदू धर्मामध्ये खूप खास मानला जातो आणि या चैत्र नवरात्रामध्ये दुर्गा देवीची उपासना करण्यासाठी अनेक भाविक भक्त नऊ दिवस आता ज्यांना शक्य आहे ते उपवास सुद्धा करत असतात. हे दिवस दुर्गा देवीच्या वेगवेगळ्या रूपांची पूजा प्रार्थना भक्ती करण्यासाठी समर्पित आहेत. यावर्षी चैत्र नवरात्री नऊ एप्रिल दोन हजार चोवीस पासून तर सतरा एप्रिल दोन हजार चोवीसला समाप्ती होणार आहे. तर या चैत्र नवरात्रीमध्ये आपल्या कुलदेवीची ओटी कशी, कधी आणि का भरायची आहे, कोणी भरावी, हीच माहिती मी तुम्हाला सांगणार आहे. तर ओटी भरण्यासाठी साहित्य काय घ्यायचं आणि अशा कोणत्या गोष्टी त्या ओटीमध्ये असाव्या की ज्याशिवाय तुमची ओटी ही अपूर्ण आहे, आणि त्याचबरोबर कोणत्या स्त्रियांनी ओटी भरू नाही. आणि आता इथे सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कुलदेवीच्या मूळस्थानी जाणं आपल्याला शक्य नसेल तर अशा वेळी काय करावं, तर हीच माहिती संपूर्ण जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब चॅनलला नक्की करा. तर आता चैत्र नवरात्रीला सुरुवात झालेली आहे. तर आता ओटी कधी भरायची, तर आपापल्या घरामध्ये जशी परंपरा आहे त्याप्रमाणे आपल्याला ओटी भरायची आहे. तर ही ओटी तुम्ही अष्टमी किंवा नवमी तिथीला भरू शकता किंवा मंगळवार, शुक्रवार अशा दिवशी सुद्धा आपण भरू शकतो. आणि आता जी कोणी माझी ताई एकटी असेल, जिना जिला म्हणजे तिच्याजवळ जर कोणी तिची सासू नसेल किंवा दुसरं कोणी भरणारं नसेल तर तिने चैत्र नवरात्रामध्ये कोणत्याही दिवशी ओटी भरली तरी पण चालते, कारण सर्व हे दिवस देवी मातेला समर्पित असतात. म्हणून या दिवसामध्ये आपण केव्हाही ओटी भरली तरी त्याचा काहीही परिणाम आपल्या श-, संसारावरती किंवा आपल्यावरती होत नाही. तर तुम्ही अगदी केव्हाही भरू शकता. चैत्र नवरात्र जोपर्यंत चालू आहे तोपर्यंत तुम्ही सतरा तारखेपर्यंत केव्हाही कधीही भरू शकता. तर आता सगळ्यात आधी चैत्र नवरात्रीमध्ये आपल्या कुलदेवीची ओटी का भरावी? तर कुलदेवी ही आपल्या कुळाचा उद्धार करणारी असून वंशवृद्धी करणारी आहे. तर आपल्या कुल देवघरामध्ये आपल्या कुलदेवीचा टाक, मूर्ती किंवा फोटो हा असायलाच हवा, कारण आपल्या कुलदेवीची सेवा आपल्या हातून होणं, आपल्या हातून जर होत नसेल तर आपल्याला बऱ्याच अडचणींचा सामना करावा लागत असतो किंवा संकटाचा सामना देखील करावा लागतो. आपण इतर कोणत्याही देवी दैवताची सेवा कितीही केली तरी त्याचं फळ हे आपल्याला मिळत नसतं. तर जोपर्यंत आपली कुलदेवीची सेवा आपल्या आपल्या हातून होत नाही तोपर्यंत आपल्याला कोणत्याच सेवेचं फळ मिळत नाही. म्हणून आपल्याला कुलदेवी आणि कुलदेवताची सेवा करणे खूप महत्त्वाचं आहे. आता ज्यांना आपली कुलदेवी माहीत नसेल त्यांनी काय करायचं, तर कोणत्याही देवीची भक्ती उपासना करून नवार्णव मंत्राचा जप एकशे आठ वेळा आपल्याला करायचा आहे. तर नवार्णव मंत्र कोणता आहे? ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे ह्या मंत्राचं पठण तुम्हाला एकशे आठ वेळा करायचं आहे. आणि ज्यांना आपली कुलदेवी माहीत आहे त्यांनी वर्षातून एकदा तरी आपल्या कुलदेवीच्या मूळस्थानी जाऊन तिचा मान सन्मान करायचा असतो आणि तिची ओटी भरायची असते. आणि नवरात्रीमध्ये तुम्ही तुमच्या कुलदेवीची ओटी घरच्या घरी सुद्धा भरू शकता. का नवरात्रीच्या काळामध्ये कुलदेवी आपल्या घरामध्ये सूक्ष्म स्वरूपामध्ये निवास करत असते, तर त्यामुळे तिला आपल्याला प्रसन्न करून घेण्यासाठी आपल्याला तिची ओटी आपल्याला भरायची असते. तर कुल-, कुलदेवीची ओटी कोणी भरावी, तर आपल्या घरातील स्त्रियांनी व कुमारिकेंनी आणि तसंच विधवा स्त्रियांनी पण आपल्या कुलदेवीची ओटी भरली तरी पण चालते. फक्त जी स्त्री गर्भवती आहे त्यांनी मात्र ओटी भरायची नाही, कारण गर्भवती स्त्रीची ओटी ही देवाने ऑलरेडी आधीच भरलेली असते, म्हणून त्या स्त्रीला, गर्भवती स्त्रीला ओटी भरायला चालत नाही. देवांचीच नाही तर कुणा दुसऱ्या कोणत्या एखाद्या स्त्रीची सुद्धा ओटी भरायची नसते, कारण तिची देवाने ओटी अगोदरच भरलेली असते म्हणून चालत नाही. तर ओटी भरताना कोणकोणतं सामान असावं, तर कुलदेवीची ओटी भरण्यासाठी आपल्याला एक ताट घ्यायचं आहे, त्यामध्ये एक नऊवारी साडी किंवा पातळ घ्यायचं आहे घ्यायचं आहे. शक्यतो देवीला साडी किंवा पातळ घेताना सुती किंवा कॉटनच घ्यावं, कारण या धाग्यामध्ये देवतेकडून येणाऱ्या सात्विक लहरी ग्रहण करण्याची क्षमता इतर कोणत्याच धाग्यामध्ये किंवा तुलनेमध्ये जास्त प्रमाणात असते. तर साडीचा रंग शक्यतो लाल, पिवळा, हिरवा किंवा केशरी रंगाचाच वापर करावा, कारण हे रंग अतिशय खूप शुभ मानले जात असते. साडीसोबत आपल्याला दुसरा एक खण वेगळा घ्यायचा आहे. खण किंवा ब्लाऊज पीस सुद्धा तुम्ही घेऊ शकता, त्या साडीवरती ठेवायचा असतो. आता ज्यांना साडी किंवा पातळ घेणे शक्य होत नसेल त्यांनी फक्त खणा नारळांनी सुद्धा ओटी भरू शकता. आपल्या परिस्थितीनुसार आपल्याला सर्व गोष्टी कराव्या लागत असतात. तर साडीवरती खण किंवा ब्लाऊज पीस ठेवायचा आणि त्यावर पाण्याचा नारळ ठेवायचा, मात्र नारळ सोललेला नसावा. त्यानंतर आपल्याला त्यामध्ये हळदी कुंकू, हिरव्या बांगड्या, एक खणी सामान जसं की एक सुपारी, एक बदाम, एक खारी, एक हळकुंड, एक नारळाचा छोटासा तुकडा असं ठेवावं आणि गहू किंवा तांदूळ हे आपल्याला थोडं त्या ओटीमध्ये टाकायचं आहे आणि थोडे तिळाचे दाणे सुद्धा आपल्याला ओटीमध्ये घालायचे असतात. गजरा, हार, खडी साखर ठेवावी. आता नारळाची शेंडी ही देवीकडे करायची आहे हे लक्षात ठेवा. आता ओटीमध्ये पानाचा विडा ठेवणे खूप महत्त्वाचं असतं किंवा आपण देवीसाठी तांबूल ठेवू शकता. आपण नवरात्रामध्ये जो तांबूल ठेवतो त्याच प्रकारे आपल्याला सेम या नवरात्रामध्ये पण पूजा करायची आहे. तर आपण इथे तांदूळ तांबूल सुद्धा तांबूल पण ठेवू शकतो, ते ठेवायचाच आहे आपल्याला तांबूल. दुसरी गोष्ट म्हणजे देवीच्या आवडीचा आवडीच्या वस्तू म्हणजे विलायची आणि लवंग या दोन गोष्टी आपण लक्ष्मी प्राप्तीसाठी जेव्हा उपाय करतो तेव्हा जास्त करून आपले उपाय आपण वेलचीवर आणि लवंगेवरच सांगत असतो. तर ह्या ज्या दोन वस्तू आहे त्या माता लक्ष्मीच्या देवीच्या खूप म्हणजे खूप अति आवडीच्या आहे. त्यासाठी आपल्याला एक एक किंवा दोन दोन विलायची आणि दोन लवंग आपल्याला त्या ओटीमध्ये आवर्जून टाकायचे आहे आणि तुम्हाला जेवढी शक्य असेल तितकी दक्षिणा ओटीमध्ये ठेवायची आहे. दक्षिणा तुम्ही अकरा, एकवीस, एकावन्न, एकशे एक यापैकी पण तुम्ही ओटीमध्ये टाकू शकता. हे ताट घेऊन देवी मातेसमोर उभं राहून देवीकडून आपल्याला आशीर्वाद मिळावा म्हणून देवी मातेला प्रार्थना करायची आणि आपली आध्यात्मिक प्रगती व्हावी म्हणून देवी मनोमन नमस्कार करायचा आणि तीन वेळा देवी समोर ही ओटी न्यायची आणि आपल्या छा छातीपर्यंत आणायची आहे. आणि ही ओटी आपण देवीला देत असताना माझ्याकडून काही चूक झाली असेल तर मला माफ कर आई, अशी देवी मातेला मनामध्ये प्रार्थना करायची. आणि ह्या दो ह्या तुझ्या लेकीने ओटी भरली आहे ती आई गोड मानून घे आणि माझ्या माझ्याकडून काही राहिलं असेल तर मला मनापासून माफ कर आई, अशी प्रार्थना करायची. आता देवीचे देवीचे हे साहित्य देवीसमोर ठेवायचं आणि आपल्या हाताच्या ओंजळीने पाच ओंजळ त्या ओटीमध्ये तांदूळ आपल्याला घालायचे. कारण आपण जेव्हा एखाद्या स्त्रीची ओटी भरतो त्यावेळेस सुद्धा तिच्या ओटीमध्ये तांदूळ टाकत असतो. त्याचप्रमाणे आपल्याला देवीची ओटी भरायची आहे. तर तुम्हाला जर देवीच्या मूळ स्थानी जाणं शक्य असेल तर अवश्य जा, मी तर म्हणेन, कारण तिथे जाऊन देवीचा मान सन्मान करणे खरोखर खूप चांगलं असतं. तर आता तुम्ही ही तुम्ही जर ही ओटी घरी भरलेली असेल तर काय करायचं, नंतर आपल्या गावामध्ये एखादं देवीचं मंदिर असतंच, तर आप तुम्ही तिथेही ओटी देऊ शकता किंवा आपल्या दारावरती हल्ली बायका मागायला येत असतात त्यांना पण देऊ शकता किंवा एखाद्या गरीब स्त्रीला पण आपण आपली कुलदेवी मानून तिला हळदी कुंकू लावून नमस्कार करून ही ती ही ओटी आपण तिला देऊ शकतो. आपल्याला तिला म्हणजे गरीब मानायचं नाही आहे, आपल्याला एक देवी देवी समजून आपल्याला तिचा मान सन्मान करायचा, तिला आपल्या आपल्याला एक ग्लास भरून पाणी द्यायचा, हवा तर चहा करायचा कपभर, आणि आपली कुलदेवी समजून आपल्याला आपण ती ओटी भरलेली आहे ते सामान आपण तिला देऊ, तिच्या ओटीमध्ये देऊन द्यायचं, काही हरकत नाही. सर्व नारळ फोडून त्याचा प्रसाद करून आपण खाल्ला तरी पण चालतो, तांदूळाची खीर बनवून खाल्ली तरी पण चालेल. आणि जी साडी किंवा पातळ बाकीचं साहित्य आहे, तुम्ही जेव्हा आपल्या कुलदेवीला जाल तेव्हा नारळ आणि तांदूळ आपण ते खाल्लेलं असतं तर आपण नव्याने आपल्या घरामधलं टाकून टाकायचं त्या ओटीमध्ये, आणि ती ओटी तुम्ही आता म्हणजे तुमची जिथे कुलदेवी असेल तिथे तुम्ही ते देऊ शकता. फक्त आपल्याला तांदूळ आपण जे सामान घरी वापरलं खराब होण्याजोगं सामान आहे म्हणजे ज्या वस्तू आहेत त्या आपण तिच्यातल्या काढल्या तर ते सामान तुम्हाला दुसरं त्यामध्ये घालायचं आणि ही ओटी तुम्हाला आपल्या घरामध्ये अशा ठिकाणी ठेवायची की आपले पिरियड्समध्ये किंवा अशा म्हणजे आपल्याला पाळल्या गेलं पाहिजे तर तशा ठिकाणी आपल्याला ती ओटी ठेवून द्यायची आहे. आणि आपण जेव्हा आपल्या कुलदेवीला जाऊ तेव्हा सुद्धा आपण ही ओटी तिथे देवीला देऊ शकतो किंवा देव देवी मातेला आपण तिथे गेल्यानंतर अर्पण करू शकता. अशा प्रकारे आपल्याला देवीची ओटी भरायची आहे. आणि ज्यांना मी तर म्हणेन ज्यांना शक्य काहीच होत नसेल त्यांनी किमान नुसतं एक ब्लाऊज पीस घेऊन आणि नारळ पीस घेऊन तरी आपल्या देवीला हळदी कुंकू लावून आपल्या देवीचं दर्शन घ्यायचं. एखाद्या म्हणजे कुलदेवीलाच नाही गेले तरी आपल्या गावामध्ये एखादं मंदिर हे असतंच असतं, तर तिथे जाऊन आपल्याला कुल कुलदेवीच्या स्वरूपात त्या देवीला मान सन्मान करायचा आणि तिची ओटी भरायची, काही हरकत नाही. आता आपल्याला सर्व गोष्टी काही आपल्याला परिस्थितीनुसार जगाव्या लागत असतात. झालेली सेवा आई तुळजाभवानी मातेच्या चरणी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. मनापासून अगदी हृदयातून सर्व माझ्या यूट्यूब परिवाराला पुन्हा एकदा श्री स्वामी समर्थ.